निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील कर्जुले पठार येथे चाकू हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. ही घटना संगमनेर तालुक्याला हादरवणारी आहे. यामधील आरोपींना, तिघा आरोपींना घारगाव पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. तर त्यांना न्यायालयात हजर केला असता 5 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड न्यायालयाने दिली आहे. फक्त शौचास बसणं निमित्त नाही, तर बांधावरील देखील भांडण हे मूळ कारण असल्याची गावात दबक्या आवाजात चर्चा आहे. कर्जुले तालुका संगमनेर येथे शेतात शौचास बसण्यास मज्जाव केल्याच्या कारणावरून दोन कुटुंबात वाद झाले होते. यावेळी चाकू हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू झाला. तसेच या महिलेची नणंद देखील गंभीर जखमी आहे. या प्रकरणी 3 जणांविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींना बुधवारी न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आली. घारगाव पोलिसांनी दिलेली माहितीनुसार कर्जुले पठार येथे अजित वाघ व मुरलीधर रामकृष्ण पडवळ हे एकमेकांचे शेजारी राहतात. वाघ यांच्या घरात शौचालय नसल्यानं त्यांच्या घरातील सदस्य शेजारी असलेल्या पडवळ यांच्या शेतात शौचास जात आहेत. मंगळवारी तारीख 10 रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास वाघ यांच्या वहिनी रुपाली यांना याच कारणावरून इक्रम मुरलीधर पडवळ यांनी शिवीगाळ केली. काही वेळानंतर अजित वाघ, त्यांचे भाऊ ज्ञानदेव, वहिनी रुपाली व बहीण मोनिका हे पडवळ कुटुंबांशी चर्चा करण्यासाठी गेले. त्यावेळी मुरलीधर पडवळ, त्यांचा मुलगा विक्रम व सून अलका यांनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ करत धमकी दिली. वाद विकोपाला गेल्यावर इक्रम पडवळ व अलका हिनं रुपाली यांच्यावर चाकून हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केलं. मोनिका मदतीस गेल्यानंतर त्यांच्यावर देखील चाकून हल्ला करण्यात आला. जखमींना तात्काळ संगमनेर येथे उपचारासाठी हलवण्यात आलं. तेथून पुढील उपचारासाठी दोघींना लोणी येथील प्रवरा हॉस्पिटल येथे हलवण्यात आलं. उपचारादरम्यान रुपाली वाघ यांचा रात्री 12:30 वाजेच्या सुमारास मृत्यू झालाय. या घटनेनंतर अजित वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुरलीधर रामकृष्ण पडवाळ, विक्रम मुरलीधर पडवळ आणि अलका विक्रम पडवळ सर्व राहणार कर्जुले पठार यांच्याविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिघांना न्यायालयात हजर केला असता 5 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड त्यांना सुनावण्यात आली आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.